श्रीराम. आता आपण 121वा श्लोक बघूया. महाभक्त प्रल्हाद हा कष्टविला, म्हणून तया कारणे सिंह झाला. नये ज्वाळ विशाळ सन्निध कोणी, नुपेक्षी कदा देव भक्ताभिमानी. श्रीराम. श्लोक 96मध्येही प्रल्हादाची गोष्ट येते. इथे त्याला समर्थांनी महाभक्त म्हटले आहे, कारण परमेश्वराने त्याच्यासाठी नरसिंहाचा अवतार धारण केल्यावर त्याच्याजवळ जायला कोणी धजले नाही. परंतु प्रल्हादाला सगळ्यांच्यात नारायण दिसायचा. तो न घाबरता जवळ जाऊन वडिलांनी एवढा छळ केला असला तरी त्यांच्या आणि सर्व आर्त जीवांच्या मुक्तीसाठी प्रार्थना केली. भगवंताचे उग्ररूप असूनही प्रल्हाद भगवंताची स्तुती करतो. अशा ज्ञानी व गुणी भक्तच भगवंत खांबातून प्रगट होऊन त्याचे रक्षण करतात. भगवंताला नेहमीच भक्ताचा अभिमान असतो. जय जय रघुवीर समर्थ.